कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
अहेरी तालुक्यातील शेवटच्या टोकावर असलेल्या कोंजेड ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या कल्लेड संपर्क झिंगानूर ते कल्लेड अंतर आठ किलोमीटर आहे. हा पुलिया कल्लेड गावाला लागूनच आहे. हा पुलिया बांधकाम करून दोन वर्ष होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी सिमेंट लांबी आणि उंची कमी केले, यामुळे पुलाचे वरून पाणी वाहून पुलाच्या दोन्ही बाजूला तुटली. त्यामुळे आधी नवीन पुलाची बांधकामे केल्यापासून आधी खराब झाली आहे. या रस्त्यानं पुलांमुळे रस्ता बंद झालाय. तरीही झिंगानूर ते देचिलीपेठा जिमलगट्टा मार्ग बंद झाली. पुलाची कटणीमुळे आहे. झिंगानूर ते रमेश गुडम नवीन रस्ता बांधकाम म्हणून मिट्टी खोदून रस्त्यावर टाकल्यानं रस्ता बंद झालाय. मुख्य रस्ता झिंगानूर ते रोमपल्ली पावसानं नैगुंडा नाला चाळीस वर्षाच्या आधी बांधकामात केलेले रापट्याचे पूर्णपणे जीर्ण झाली आहे. सलाख निघले, रापट्याची सिमेंट निघून गेलेत, मोठमोठे खड्डे पडलेत. झिंगानूरचा संपर्क तुटलाय. Phone tower coverage, phone network नाही. झिंगानूर येथील आजारी पडले तर कोणत्याही प्रकारची सोयी सुविधा उपलब्ध नाही. डिलिव्हरी सिझेरियन व्यवस्था करण्यात जाण्यासाठी सोय नाही. कोणतीही मोठी बिमारी आली येथून रेफर केलं. पुलाची खटणीमुळे रस्ता बंद झालाय. कल्लेडचे रस्त्यावर बांधकाम केलेल्या पुलांची कशी तुटली. पुलाची झाल्यानं लकडी टाकून जाते येणे करत आहेत. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.